नमस्कार. देवेंद्रजी सूर्यवंशी यांनी कृषी उद्योजकाच्या वाटेवर हे जे पुस्तक आपल्यासमोर प्रकाशित केलेलं आहे, त्याच्यामध्ये एखादा शेतकरी अंधारात आहे आणि त्याला उजेडाची गरज आहे, त्याच पद्धतीचं हे पुस्तक आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना एक चांगलं मार्गदर्शन मिळणार आहे. शेतकरी ही शेती आता फक्त शेती नसून तो उद्योग कसा होईल याच्याकरता त्यांनी आपले पूर्ण प्रयत्न या पुस्तकाच्याद्वारे प्रकाशित केलेले आहे. मला तरी असं वाटतं की आता नोकरीच्या मागं न धावता आपल्या शेती व्यवसायामध्ये बळकटीकरण कसं करता येईल, शेतीपासून येणारे जे वेगळे वेगळे प्रोडक्ट आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे पिकं आहे, त्याच्यापासून आपल्याला बाकीच्या गोष्टी कशा तयार करता येतील, आपला माल आपणच तयार करून आपण त्याच्यावर प्रोसेसिंग करून आपण त्याला कसं बाजारात विकू शकतो, असे वेगळे वेगळे थीम त्यांनी याच्या माध्यमातून सादर केलेले आहे. मला तरी असं वाटतं की आजच्या ह्या काळाची ही गरज मला वाटते ही होऊन बसलेली आहे की शेती हा व्यवसाय आहे. आता आपण बघतोय की गट शेती नावाचा एक प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू झाला आहे, ज्याच्यामध्ये 100 बिघे जमीन एकत्रित आली तर शेतकरी शेती करू शकतात. पण ज्याच्याकडे 2 बिघे बिघे जमीन आहे, 4 बिघे जमीन आहे, ज्याच्याकडे बाकी गोष्टी करण्यासारख्या आहेत किंवा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपण म्हणतात की भारतात 10 किलोमीटर भाषा बदलते, 10 किलोमीटर पाणी बदलते, त्याचप्रमाणे 10 किलोमीटर पीकसुद्धा बदलते. तर कुठल्या एरियामध्ये कुठलं प्रोडक्ट करू शकतो याच्या माध्यमातून एक चांगलं मार्गदर्शन करणारं पुस्तक आपल्यासमोर येतं आहे. मला तरी असं वाटतं की तरुण शेतकरी उद्योजकांनी या पुस्तकापासून लाभ घ्यावा आणि आपण नोकरीच्या मागं न लागता मी नोकरी देऊ शकतो हा प्रयत्न त्यांनी करावा, हीच माझी अपेक्षा आहे. नमस्कार.